बाबासाहेबांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह करून सर्व मानव एक समान आहेत हे दाखवून दिलं. पाहून आली डोळा भरुनी तळे चवदार, ज्या पाण्याला स्पर्श माझ्या भीमान केला र. पाहून आली डोळा भरुनी तळे चवदार, ज्या पाण्याला स्पर्श माझ्या भीमान केला र. पशुपरी होत जीन किती साहिले अपमान, गळ्याचं मडकं पाठीचा झाडू काढिला र त्यान. पशुपरी होत जीन किती साहिले अपमान, गळ्याचं मडकं पाठीचा झाडू काढिला र त्यान. मायेचा पाना पाजून आम्हा, मायेचा पाना पाजून आम्हा जीवदान दिलं र. ज्या पाण्याला स्पर्श माझ्या बाबान केला र. ज्या पाण्याला स्पर्श माझ्या भीमान केला र. मनुच्या मनुस्मृतीला रायगडाच्या पायथ्याशी जाळिले, शूद्र आणि स्त्रियांना बंधनातून मुक्त केले. मनुच्या मनुस्मृतीला रायगडाच्या पायथ्याशी जाळिले, शूद्र आणि स्त्रियांना बंधनातून मुक्त केले. सगळे मानव समान आहेत हे भीमान दाखवलं र. सगळे मानव समान आहेत भीमान दाखवलं र. ज्या पाण्याला स्पर्श माझ्या भीमान केला र. ज्या पाण्याला स्पर्श माझ्या बाबान केला र. जातीपातीचे बंधन सारे भीमाने तोडिले, अनिष्ट अंध रूढीचे भव पासही सोडिले. जातीपातीचे बंधन सारे भीमान तोडिले, अनिष्ट अंध रूढीचे भव पासही सोडिले. भेदाभेद हा नष्ट करुनी, भेदाभेद हा नष्ट करुनी सार समान केलं र. ज्या पाण्याला स्पर्श माझ्या भीमान केला र. ज्या पाण्याला स्पर्श माझ्या बाबान केला र. साहून काठी समाजासाठी मोडेन पण नाही वाकणार, अन्यायावर करण्यावार उभा तो ठाकला र. साहून काठी समाजासाठी मोडेन पण नाही वाकणार, अन्यायावर करण्यावार उभा तो ठाकला र.
मुक्यांचा मूकनायक रणांगणी हा, मुक्यांचा मूकनायक रणांगणी हा, रणांगणी उतरला र. ज्या पाण्याला स्पर्श माझ्या भीमान केला र, ज्या पाण्याला स्पर्श माझ्या बाबान केला र. पाहून आली डोळा भरुनी तळे चवदार, ज्या पाण्याला स्पर्श माझ्या भीमान केला र. स्वरचित गीत आहे चवदार तळ्यावर.